नमस्कार, आज 18 डिसेंबर आणि आज चंपाषष्ठी. याच्या संदर्भात वातावरणात झालेला बदल, जो ढगाळ वातावरण आहे, यावरती आपण आज बोलणार आहोत. तर आज चंपाषष्ठी दिवशी खंडोबारायाच्या पूजनाचा दिवस आहे. शेतकरी बांधवामध्ये देखील खंडोबारायाविषयी चांगल्यापैकी आस्था आहे आणि ग्रामीण भागामध्ये या चंपाषष्ठीला सट असे देखील म्हणतात. तर सटीला येणारा आभाळ वगैरे या संदर्भात चर्चा देखील काही प्रमाणामध्ये आहेत. आपण देखील त्या संदर्भातले निष्कर्ष काही काढलेले आहेत, ते देखील बघणार आहोत. त्यापूर्वी आपण 12 डिसेंबर रोजीच शेतकऱ्यांना माहिती दिली होती की ढगाळ वातावरण जास्तीत जास्त होण्याचा अंदाज आहे. आपण आता तोच व्हिडिओ बघू आणि त्यानंतर आता याचा मान्सूनवर होणारा जो परिणाम आहे 18 डिसेंबर रोजीचा, याचा निष्कर्ष मान्सून 2024 मध्ये काय निघतो तो आपण व्हिडिओच्या नंतर बघूया.
आहे आणि चंपाषष्ठी आहे, खंडोबाची जत्रा आहे आणि या दिवशी ढगाळ वातावरण येणं हे साहजिक आहे. परंतु याचा आपण शेतकरी बांधवांनी सकारात्मक असं विचारात घेतलं पाहिजे, कारण की या दिवशी जर आभाळ येत असेल तर नक्कीच पुढील वर्षीचा मान्सूनसाठी सकारात्मक गोष्टी आहेत. आणि यासारख्याच आपण असंख्य गोष्टीचा अभ्यास करतो आणि तो शेतकऱ्यापर्यंत पाठवत असतो. आपण मान्सून 2024 रिलीज केलेला आहे, तर अगदी अभ्यासू आणि अचूक अंदाज आहे आणि 101% सटीक ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनी तो देखील
आता आपण बघितलं की 12 डिसेंबर रोजी आपण काय सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या बहुतांश विभागामध्ये ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज आहे आणि तो दिलेला अंदाज देखील अचूक ठरलेला आहे. आणि तो अचूक ठरण्याचं कारण पण असं होतं की आपल्याला जी अपेक्षा होती की यावेळेस फक्त ढगाळच वातावरण व्हायला पाहिजे, कारण की 29 नोव्हेंबर रोजी आपण जो मान्सून रिलीज केलेला आहे त्यामध्ये 2024चा मान्सून चांगला राहण्याचा अंदाज दिलेला होता आणि त्याच्याच पाठोपाठ सटीला चंपाषष्ठीला वातावरण जे निर्माण होणार होतं, यावेळी देखील आपल्याला फक्त ढगाळ वातावरणाची अपेक्षा होती. जर ढगाळ वातावरण बनलं तर आपला मान्सून अजून याला बळ मिळत होतं की 100% पुढे मान्सून 2024 मध्ये चांगला पाऊस पडणार. कारण की जर अशा वेळेस जर गारपीट झाली, पाऊस झाला किंवा काही स्थिती वेगळी जर निर्माण झाली तर याचा मान्सूनच्या जो विश्लेषण निघतो आपला, तर त्याच्यावर देखील याचा परिणाम होत असतो. तर सटीच्या वेळेस आभाळच येणं महत्त्वाचं आहे आणि ते मान्सूनच्या संदर्भात आपल्याला संकेत सुतोवाच देत असतं. तर आपण ते सगळे काही निसर्गातील संकेत बदल हेरत असतो आणि ते हेरूनच शेतकऱ्यांना आपण अंदाज प्रसारित करत असतो. अशाच प्रकारचे अंदाज पाहण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्यावेळेस सोबतच मान्सून 2024 देखील आपण 29 नोव्हेंबर रोजी रिलीज केलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन व्हिडिओ नक्की बघा आणि त्याचा फायदा देखील शेतकऱ्यांना होणार आहे. तर सध्या इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.